प्रेम प्रकरणाच्या कारणावरून तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. तुझी लायकी आहे का पाटलाची देशमुखांसंग सोयरी करायची अशी धमकी तरुणाला देण्यात आली. याच भीतीपोटी एका एकोणीस वर्षीय तरुणाने राहत्या घरी गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. नांदेड शहराजवळच्या सुगाव येथे गुरुवारी ही घटना घडली. आत्महत्येपूर्वी नितीनने आपल्या प्रेयसीला शेवटचा मेसेज केला होता. त्या मेसेजवर त्याने पुढच्या जन्मी नक्की देशमुख होऊन येतो असं म्हटलं होतं. नितीन शिंदे या तरुणाचं थुगाव येथील एका मुलीसोबत प्रेम प्रकरण सुरू होतं. एक वर्षांपूर्वी मुलीच्या घरच्यांना त्यांच्या या प्रेम प्रकरणाबाबत माहिती झाली. मुलीच्या नातेवाईकांकडून तरुणाला धमक्या देण्यात आल्या. अठरा मार्च रोजी मुलीच्या नातेवाईकांनी गावात नितीनला मारहाण करत घरापर्यंत आणलं. पुन्हा दुसऱ्या दिवशी मुलीच्या काकाने फोन करून नितीनला धमकी दिली. नितीनने आपल्या मेसेजमध्ये लिहिलं आहे की, मला माफ कर, तुला साथ देऊ शकत नाही. तू चांगल्या घरी जातेस, मोठ्या घरची पोरगी मोठ्या घरी जाते. या नंबरवर परत फोन करू नको, मी नसणार. पुढच्या जन्मी नक्की देशमुख होऊन येतो. माझी I love you, सांभाळ सगळं, बाय. तुमची लायकी आहे का पाटील देशमुखांसंग सोयरीक करायची? गावात येईन, बेइज्जती करतो, चिरून टाकतो अशी धमकी मुलीच्या काकाने फोन करून दिली. तेव्हा भीतीपोटी नितीन शिंदे या तरुणाने गुरुवारी गळफास घेऊन आत्महत्या केली. मुलाच्या वडिलांच्या तक्रारीवरून मुलीचा ज्ञानदेव भोसले, संतोष भोसले, विक्रम भोसले, अर्जुन भोसले, नितीन भोसले, संतोष भोसले यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आमच्या मुलीशी तू का बोलतोस असं म्हणत नांदेडमध्ये नातेवाईकांनी तरुणाला मारहाण केली. गावात तुझी बदनामी करू अशी धमकी कुटुंबाने दिली. ही घटना नांदेड शहराजवळ सुगावमध्ये सकाळी साडेआठच्या सुमारास घडली. या प्रकरणी लिमगाव पोलीस ठाण्यात प्रेयसीसह सात जणांविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. नितीन प्रभू शिंदे असं मृत तरुणाचं नाव. सुगाव येथील नितीन शिंदे या तरुणाचा थुगावमधील तरुणीशी प्रेमसंबंध होता. सहा महिन्यांपूर्वी मुलीच्या चुलत भावानं नितीनला तिच्याशी फोनवर का बोलतो अशी विचारणा करत मारहाण केली होती. त्यानंतर अठरा मार्च रोजी तो कामावरून घरी परतत असताना तरुणीच्या कुटुंबियांनी त्याला पुन्हा मारहाण केली. आम्ही देशमुख, तू पाटील आहेस, तू आमच्या लायकीचा नाहीस, तुला रस्त्यावर आणू असं म्हणत मारहाण करून तुकडे तुकडे करण्याची धमकी दिली. यानंतर भीतीपोटी नितीन शिंदे नावाचा या तरुणाने राहत्या घराच्या छताला दोरी बांधून गळफास घेऊन आत्महत्या केली. दरम्यान या प्रकरणी प्रभू शिंदे यांच्या फिर्यादीवरून मुलीच्या घरच्यांविरोधात तरुणाला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी लिमगाव पोलीस तपास करत आहेत. प्रेम प्रकरणातून या तरुणाने आत्महत्या केली. आरोपींना लवकरात लवकर अटक करून कठोरात कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी नितीनच्या कुटुंबियांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. नांदेड येथील सुगावात एका प्रेम कहाणीचा शेवट झाला. नांदेड तालुक्यातील सुगाव येथे नितीन शिंदे याचे गावाजवळ असलेल्या दुसऱ्या गावातील एका मुलीसोबत ओळख झाली होती. या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. मात्र ही बाब मुलीच्या घरच्यांना कळल्यानंतर त्यांनी नितीन शिंदेला फोन करून धमकी दिली होती. आमच्या मुलीच्या नादी लागू नको म्हणून नितीनला मारहाण देखील करण्यात आली. त्याच दरम्यान नितीन शिंदे आणि मुलीच्या काकाची एक audio recording social media viral झाली आहे. तसेच नितीन शिंदे यांनी आत्महत्या करण्यापूर्वी त्याच्या प्रेयसीला एक भावनिक टेक्स्ट मेसेज पाठवला होता. अखेर वीस तारखेला नितीनने घरात गळफास घेऊन स्वतःला संपवलं.
जीवन संपवल्याने हळहळ व्यक्त होत आहे. चार वर्षांपूर्वी त्यांचं प्रेम प्रकरण सुरू झालं होतं. त्याला दोनदा मारहाण केली होती, म्हणून आम्ही समजून सांगितलं. त्यांनी मारलं, धमक्या दिल्या. मंगळवारी संध्याकाळी त्यांनी मारलं होतं. त्यामध्ये आमच्या सुगाव गावातले काही लोक होते, त्यांचा थुगाव गावचे सुद्धा होते. त्यांनी दुपारी नितीनला फोन केला, आम्ही पाच पन्नास माणसं घेऊन येत आहोत, तुला विचारतो, तू पाटील आहे, आम्ही देशमुख आहोत, तुमची औकात आहे का आमच्यासोबत लग्न करायची? सकाळी पोरानं फाशी घेतली, टेन्शन पायी पोरगं गेलं, सात आठ जणांनी त्याचा घास घेतला, असे डोळ्यात आसू आणत नितीनचे वडील प्रभू शिंदे यांनी सांगितलं. नितीन मला सांगितलं होतं, तिचा बाप लग्न करायला तयार होता, मात्र दुसऱ्यांनी करून दिलं नाही. नितीन तिच्यावर प्रेम करत होता, आमच्यावर जेवढं नव्हतं तेवढं होतं आणि त्या पोरीचं सुद्धा प्रेम होतं. त्यांना फाशी व्हावी किंवा जेल व्हावी, लेकरू गेला आता. नितीन भीत होता, म्हणत होता माझं काही खरं नाही, माझ्यावर लय तापलेत, मला किंवा तिला मारतील, काय सांगता येत नाही, असा आपला मुलगा काही दिवस बोलत होता, असे नितीनच्या वडिलांनी सांगितलं. त्या पोरीला मोठ्या घरचे स्थळ आले होते. ती पोरगी म्हणाली, मी लग्न करेल तर त्याच्या संगच करणार. माझ्या भावाला विचारलं, तुझं घर कुठं आहे, आम्ही सोयरिकेला येत आहे. मग मागून म्हटले, तुझी औकात आहे का देशमुखसोबत लग्न करायची? दुसऱ्या दिवशी सकाळी नऊच्या आधीच त्याने कार्यक्रम केला, असे नितीनच्या बहिणीने म्हटलं आहे.